नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत एक वाटी रव्यापासून अगदी जाळीदार केक कसा बनवायचा, ते सुद्धा कोणतेही केकचे टीन न वापरता, कोणताही डबा न वापरता, कोणतेही गोल भांडे न वापरता इथे आपण आज केक तयार करणार आहोत. तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी बेकरीत मिळतो तसा केक आज आपण तयार करणार आहोत. तर चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे सर्वात अगोदर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी रवा घ्यायचा आहे. इथे मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे, तुम्ही इथे मोठा रवा देखील घेऊ शकता. आता याच भांड्यामध्ये एक वाटी साखर घालायची आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने इथे आपल्याला साखर देखील घ्यायची आहे. आता हे बारीक करून घेतल्यानंतर इथे आपण एका बाउलमध्ये हे काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक वाटी मैदा घालायचा आहे. मैदा घेताना इथे आपल्याला चाळूनच घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने एक वाटी मैदा आपण इथे वापरलेला आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी तेल इथे आपण वापरलेलं आहे. आता तेल घातल्यानंतर यामध्ये आपण एक वाटी रूम टेम्परेचरवरचे दूध यामध्ये घालून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने बाकीचे सर्व प्रमाण इथे आपल्याला घ्यायचं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, एक वाटी रवा, त्यासाठी एक वाटी साखर, एक वाटी मैदा, एक वाटी दूध आणि अर्धी वाटी तेल इथे आपण वापरलेलं आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे तीन ते चार मिनिटांनंतर आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे.
आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. तुम्ही ते वेलची पावडर किंवा दुसरा कोणताही फ्लेवर यामध्ये ॲड करू शकता. इथे मी व्हॅनिला फ्लेवरचे काही ड्रॉप्स यामध्ये टाकलेले आहेत. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स केल्यानंतर आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. तर आज इथे आपण केक कोणताही टीन न वापरता किंवा कुकरचा डब्बा न वापरता किंवा कोणताही गोल डबा न वापरता केक तयार करणार आहोत. तर इथे मी एक मीडियम साईजची प्लेट घेतलेली आहे. स्टीलची प्लेट इथे आपण वापरलेली आहे. याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे. यावरती आपल्याला एक चमचा मैदा या पद्धतीने पसरून घ्यायचा आहे आणि ही प्लेट आपल्याला या पद्धतीने फिरवत राहायची आहे, जेणेकरून मैदा चांगला या प्लेटला लागला जाईल. आता एक्स्ट्राचा मैदा आपण काढून घेतलेला आहे. आता आपल्याला या बॅटरमध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. यावरती आपल्याला एक दोन ते तीन चमचे दूध घालायचं आहे आणि हे मिश्रण पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण मिक्स करत असताना इथे आपल्याला हे एकाच डायरेक्शनमध्ये या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. आता एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपण हे मिश्रण चांगले एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपले हे केकचे बॅटर तयार झालेले आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, या पद्धतीचे बॅटर इथे आपण हे तयार करून घेतलेलं आहे. आता आपण हे बॅटर या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे आपण हे बॅटर या प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर प्लेट आपल्याला या पद्धतीने डॅप करून घ्यायची आहे आणि इथे कढई आपल्याला एक दहा मिनिटांपूर्वी छान अशी गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि दहा मिनिटांनंतर ही प्लेट आपल्याला या कढईमध्ये एक चाळीस मिनिटांसाठी छान अशी ठेवून द्यायची आहे. चाळीस मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता इथे आपला हा केक छान असा बेक झालेला आहे. इथे आपण सुरीच्या साहाय्याने हा केक चेक करून घेणार आहोत. सुरीला बॅटर चिकटत नाही याचा अर्थ केक इथे तयार झालेला आहे. आता आपण हा केक एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर काढून घेणार आहोत. आता सुरुवातीला इथे आपल्याला केकच्या कडा या पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. केक थंड झाल्यानंतरच आपल्याला केकच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. आता इथे आपण या केकच्या कडा काढून घेतलेल्या आहेत.
यानंतर इथे आपण यावरती एक प्लेट ठेवून हा केक या पद्धतीने उलटा करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, मस्त असा केक इथे तयार झालेला आहे. अगदी बेकरीत मिळतो तशाच चवीचा जाळीदार केक इथे तयार झालेला आहे. कोणतेही केकचे टीन न वापरता, कोणतेही भांडे न वापरता इथे आपण एका प्लेटमध्ये हा केक तयार करून घेतलेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हा केक नक्कीच ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी खरंच आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. आणि चॅनेलला जर सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.